या दरम्यान धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या संदर्भात प्रथमच अजित पवारांची भूमिका समोर येते. धनंजय मुंडेंवर कोणतेही आरोप सिद्ध झालेले नाहीत, त्यामुळे त्यांचा राजीनामा घेणं चुकीचं आहे अशी भूमिका ओबीसी नेत्यांच्या बैठकीत Ajit Pawar यांनी केल्याचं समजतंय.
धनंजय मुंडे अजितदादा गटाचे मंत्री आहेत. आज त्यांच्यावरती सगळे मराठा समाजाचे नेते एकत्रित होऊन त्यांच्या राजीनाम्याची मागणी करत आहेत. का तर त्यांचा संबंध जे आहे ते देशमुख देशमुखांची जी हत्या झालेली आहे त्या हत्येशी त्यांचा अप्रत्यक्षपणे संबंध जोडतायत आणि त्या माध्यमातून त्यांच्या राजीनाम्याची मागणी घेतली जात आहे. देशमुखांच्या हत्येचा आम्ही निषेध करतोय. जे कोणी आरोपी असेल सगळ्यांना त्या ठिकाणी फासावर लटकवलं जावं, कठोरातली कठोर शिक्षा व्हावी ही आमची समस्त ओबीसी समाजाची भावना आहे. परंतु गुन्हेगाराला जात नसते, पण आता ह्या केसमध्ये विनाकारण संबंध वंजारी समाजाला त्यात गोवलं जात आहे, ओबीसी समाजावरती आक्षेप केले जात आहेत. हे नेते त्या माध्यमातून अख्ख्या जमातीला त्या ठिकाणी दोषी ठरवत आहेत आणि घुसून मारायची भाषा होत आहे.